नागपुर में नवंबर से अट्ठाईस नवंबर दो हज़ार पच्चीस तक चलेगा आयोजित खासदार सांस्कृतिक महोत्सव दो हज़ार पच्चीस। ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षा महाविद्यालय में तैयारियां जोरों पर। नागपुर में आयोजित होने वाले खासदार सांस्कृतिक महोत्सव दो हज़ार पच्चीस की रूपरेखा और अहम घोषणाएं आज एक भव्य पत्रकार परिषद में साझा की गई। इस पत्रकार परिषद में आयोजकों, राजनीतिक हस्तियों और सांस्कृतिक प्रतिष्ठानों ने महोत्सव के उद्देश्यों, कार्यक्रम और चुनौतियों पर विस्तार से चर्चा की। इस साल महोत्सव का बीसवां संस्करण होगा और इसे सात नवंबर से अट्ठाईस नवंबर दो हज़ार पच्चीस तक आयोजित किया जाना है। कार्यक्रम स्थल के रूप में हर साल की तरह ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षा महाविद्यालय क्रीड़ा चौक मैदान चुना गया है। महोत्सव का मुख्य उद्देश्य सिर्फ कला संस्कृति का प्रदर्शन नहीं है, बल्कि सामाजिक मूल्य, सांस्कृतिक आदान प्रदान और व्यक्तित्व विकास को भी बढ़ावा देना है। पत्रकार परिषद में बताया गया है कि आयोजकों ने मंच की तैयारियों की शुरुआत एक पारंपरिक भूमि पूजन के साथ की। इस अवसर पर केंद्र और राज्य स्तरीय गणमान्य व्यक्ति उपस्थित थे। इस महोत्सव की अध्यक्षता महाराष्ट्र सरकार एवं आयोजक समिति द्वारा की गई है, जिसमें राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुले इस आयोजन के अध्यक्ष हैं।
सांस्कृतिक परंपरेला शोभेस शोभेस असलेलं एक कार्य खासदार सांस्कृतिक क्रीडा महोत्सव नागपूर हा महोत्सव सात ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर सॉरी सात नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर अठरा नोव्हेंबर सात नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबरला नागपूरमध्ये आपल्या नागपूरचं गौरव, विदर्भाचं भूषण आणि आपल्या सर्वांना ज्यांच्या नेतृत्वावर अमिट विश्वास आहे असे माननीय नितीन गडकरीजी यांच्या संकल्पनेतनं हा खासदार सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी साजरा होतो आहे. माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांनी मागच्या दहा वर्षापासून ही सांस्कृतिक परंपरा या ठिकाणी सुरू ठेवली आणि माननीय नितीन गडकरीजींच्या दूरदृष्टीतून आणि जे सांस्कृतिक मूल्य आहेत यांचं जतन करण्याचं त्यांची भूमिका, या भूमिकेतनं माननीय नितीन गडकरीजींनी विदर्भाला, महाराष्ट्राला, देशाला नागपूर खासदार महोत्सव ही देण दिली आहे.
कला, सांस्कृतिक साहित्य आणि परंपरा याचा प्रचार आणि प्रसार करण्याचा उद्दिष्ट या महोत्सवाचा आहे. आणि सोबतच नागपूरच्या कलावंतांना मंच मिळाला पाहिजे. आमच्या नागपूरमध्ये हजारो कलाकार असे आहेत ज्यांना मंचच नव्हता आणि माननीय नितीनजींनी दिलेल्या या मंचावरनं देशातले अव्वल कलाकार, महाराष्ट्रातले अव्वल कलाकार या ठिकाणी आपल्याला आता नागपूरमध्ये पाहायला मिळत आहेत. या दहाव्या सांस्कृतिक महोत्सवामध्ये सात नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर मध्ये आत्ताच माननीय अनिल सोळंकींनी सांगितल्याप्रमाणे माननीय नितीनजी सतरा तारखेला पत्रकार परिषद घेऊन कार्यक्रमाची घोषणा करणार आहेत. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाचं जी उंची आहे ती उंची अधिकाधिक वाढत आहे. जेव्हा सुरू केला तेव्हा असं वाटलं की या सांस्कृतिक महोत्सवाला इतकी उंच भरारी मिळणार नाही, पण आज संपूर्ण देशामध्ये खासदार सांस्कृतिक महोत्सव म्हणून क्रमांक एक वर नागपूरचा खासदार सांस्कृतिक महोत्सव आहे, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. खरं तर आमच्यासारखे जनप्रतिनिधी यातनं शिकतो आहे. मला तर यातनं खूप शिकावं शिकायला मिळतं, कारण जे आम्ही कधी करू शकलो नाही, कारण यासाठी ब्लडच लागतं. नितीनजीचं ब्लड असं आहे की ते कुठल्याही क्षेत्रामध्ये, या देशातलं कुठलं क्षेत्र असं नाही ते नितीनजीकडनं सुटलं आहे. आणि त्यामुळं नितीनजींनी सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा या सर्व क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण जर विचार केला तर अठरा ते एकोणीस सेक्टर आहेत ज्यामध्ये नितीनजींनी या विदर्भाला मजबूत करण्याचं काम, या देशाला मजबूत करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की माननीय खासदार नितीन गडकरीजींना आपण जेव्हा निवडून दिलं, त्यांच्या समोर ती बटन दाबली, तेव्हा आपला विश्वास होता की आपले नितीनजी जेव्हा निवडून येतील तेव्हा नागपूरला आंतरराष्ट्रीय शहर करतील. आणि केवळ रस्ते, वीज, पाणी यांनी काही आंतरराष्ट्रीय शहर होत नाही, ते तो विकासाचा हा विजयच नितीनजीचा आहे, त्यांच्यामुळे त्यांचा हातखंडाच आहे. पण या शहराला सांस्कृतिक ओळख, या शहराला क्रीडा ओळख, क्रीडा क्षेत्रामध्ये ओळख, आणि या क्षेत्रावर आपण मी असं म्हणेल संपूर्ण देश नागपूरला संत्रा उत्सव म्हणून, संत्र्याचा या ठिकाणी पाया म्हणून संत्र्याची भूमी म्हणून ओळखतात. आता मात्र नितीनजींनी या भूमीला सांस्कृतिक भूमी सुद्धा केलेला आहे. याकरता मला त्यांच्यावर अभिमान आहे. या ठिकाणी बाल कलाकार असतील, तरुण कलाकार असतील, वृद्ध कलाकार असतील, भजन मंडळी असतील, या नागपूरमध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये अपंग अंध कलाकारामध्ये त्या ठिकाणी कलाकार आहेत त्या सर्वांना संधी देण्याचं काम या ठिकाणी नितीनजींनी केलं.
आयोजकों ने स्थानीय व्यापारियों, संस्कृत प्रेमियों, स्कूलों एवं मीडिया से अनुरोध किया है कि वे महोत्सव में सहयोग करें, चाहे वह प्रचार के रूप में हो, कलाकारों का समर्थन हो या सार्वजनिक भागीदारी हो। कलाकारों और प्रस्तुतियों की जानकारी। इस वर्ष देश भर से कलाकार भाग लेंगे, जिसमें संगीत, नृत्य, रंगमंच सहित लोक कलाएं प्रमुख होंगी। महोत्सव में कई राज्यों की लोक एवं जातीय कलाएं प्रदर्शित होंगी। आयोजकों ने इस बात पर जोर दिया कि इतने बड़े आयोजन की समन्वय एवं सुरक्षा व्यवस्था एक चुनौती होगी। कैमरामैन सचिन के साथ सनी भोगांडे, शंखनाद न्यूज, नागपुर।
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.